अस्सल न्यूज महाराष्ट्र 24, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र 24.
चाकण पोलीस स्टेशन यांची मोठी कामगिरी. 14 टू व्हीलर व तीन रिक्षा असे मुद्देमाल हस्तांतरित करण्यात आले व 17 लाख रुपयांचे रकमेचे टू व्हीलर रिक्षा मिळून आल्या. तीन गुन्हेगारांना गजाआड करण्यात आले.
माननीय पोलीस आयुक्त चोबे सर, त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे पोलीस उपायुक्त पवार आणि विभागाच्या पी माननीय गौर मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. अनुषंग कंटिन्यू वॉचवर होते. या दरम्यान आपल्या डिट्रँचे पोलीस कॉन्स्टेबल गुंजाळ यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या माहिती पुढे पूर्ण डिटेक्शन ब्रँचने त्या पोलीस स्टेशनचे यांनी मेहनत आणि टोटल गाड्यांचे चे गुन्हे ओपन केलेले आहेत. त्याचप्रमाणे खबरी जराड जराड साहेबांच्या खबरीवरनं.